जय भीम नवबुद्धाय. बघूया आजच्या बातम्या. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडून ओबीसी कार्यकर्त्यास दिलेल्या आक्षेपार्ह वर्तणुकीचा विरोधात काल नांदेड येथे भारतीय जनता पार्टी नांदेड महानगर युवा मोर्चा व महिला मोर्चाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी नांदेड महानगर युवा मोर्चा व महिला मोर्चातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पक्षाचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अकोला जिल्ह्यामध्ये गजानन महाराजांच्या पालखीच्या दर्शनासाठी काँग्रेस पक्षाचे अ, अध्यक्ष नाना पटोलेजी हे गेले असताना त्यांच्या पायाला चिखल लागलं. ते स्वतः कार्यकर्त्यांच्या हस्ते त्यांचे पाय धुवून घेत होते आणि नाना पटोलेजी हे सांगतात की मी स्वतः पाय धुत होतो आणि कार्यकर्ता पाणी टाकत होतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक चॅनलवाल्यांनी दाखवलेलं आहे की स्वतः नाना पटोले जी हे गाडीमध्ये आयस पैस बसून पाय असे पसरून कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेत आहेत. काल काल होणाऱ्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये अपेक्षेपेक्षा थोडेसे जास्त सीट ह्या काँग्रेस पक्षांना मिळाल्यात, ह्याचीच मस्ती त्या नाना पटोलेच्या डोक्यामध्ये आलेली आहे आणि त्याच भावानी त्याच ह्याच्यानी त्यांनी त्या मस्तीनी नाही का कार्यकर्त्यांकडून नाही का पाय धुवून घेतलेले आहेत. आणि काल आपण नाना पटोलेंची जर पत्रकार परिषद तुम्ही जर ऐकली असेल तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की देशाचे पंतप्रधान मोदी हे कामगारांचे नाही का पाय धुत असतात, तेव्हा ते नाही का त्याची नाही का एक सोशल मीडियामध्ये आपली नाही का वाहवाही करून घेतात. पण मला असं वाटते की काँग्रेस पक्षाच्या डोक्यातला दिवा हा विझलेला आहे आणि त्याच काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता नाना पटोले जी आहेत, त्यांनी बोलतानाही भान ठेवतात, कार्य कार्य करताना सुद्धा भान ठेवतात. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे कार्यकर्त्यांचे कामगारांचे पाय धुवून त्यांचा सन्मान करतात आणि हे स्वतःचे पाय धुवून कार्यकर्त्यांचा अपमान करतात.
प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे शेगावच्या पालखीला गेले होते. तिथं त्यांच्या रस्त्यामध्ये त्यांच्या पायाला चिखल लागला. चिखल लागल्यानंतर आपले पाय आपण स्वतः धुवायचं, तर ओबीसी कार्यकर्त्याकडून त्यांनी पाय धुवून घेतले. याचा निषेध म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्त्याचा मान सन्मान होतो आणि काँग्रेसमध्ये कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतल्या जातात. ह्या निषेधात भारतीय जनता पार्टीतर्फे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये निष नाना पटोलेचा निषेध आणि धिक्कार करण्याकरता भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा, युवा मोर्चा आणि भारतीय जनता पक्ष हा कार्यक्रम ठेवला होता. आम्ही सर्वांनी मिळून त्यांचा नाना पटोलेचा धिक्कार केलेला आहे, निषेध केलेला आहे आणि त्यांनी आपल्या कार्यकर्त्याकडून जे पाय धुवून घेतले त्याची माफी मागावी, नसता त्यांनी राजीनामा द्यावा, हीच आमची मागणी आहे.